नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चटकदार ग्रेव्हीतली भेंडी अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात कशी बनवायची ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे बघा एकदम हिरवीगार अशी भेंडी स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेली आहे. एका भेंडीचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहे. ही पाव किलो भेंडी आहे. तर आता ह्या भेंडीसाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर त्या वाटणासाठी इथे मुठभर कोथिंबीर, नऊ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक मोठा कांदा कट केलेला आणि एक मोठा टोमॅटो कट केलेला. आता आपल्याला मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण टोमॅटो आणि कांदा हा ओला आहे, त्यामध्येच आपलं हे वाटण तयार होतं. तर बघा अशा पद्धतीचं आपलं वाटण इथे एकदम गुळगुळीत असं हे तयार झालेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर बघा गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आणि आपल्याला ही भेंडी दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायची आहे. तेलामध्ये परतल्यामुळे काय होतं की ही भेंडी आहे ती पटकन अशी शिजल्या जाते आणि कोवळी आहे, त्याचा रंगसुद्धा बदलत नाही. खूप छान असा भाजीला कलरसुद्धा येतो. बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन मिनिटे ही भेंडी परतून घ्यायची आहे. तर बघा दोन ते तीन मिनिटानंतर छान अशी आपली भेंडी परतून झालेली आहे. आता आपण ती एका ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला इथे घालायचं आहे तीन चमचे तेल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल घालायचं आहे. आता तेल छान गरम करून घेऊ आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. तर बघा इथे छोटा अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. हे जिरंसुद्धा आपल्याला छान असं फुलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं हे जिरं फुललेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आपण वाटण बनवलेलं ते वाटण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे.
आता जे वाटण घातलेलं आहे ते पूर्णपणे आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जो कच्चेपणा आहे तो आपल्याला घालवायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण परतून घेणार आहे. आता तुम्हाला तेल दिसत असेल, पण जसं जसं आपण परतत जाऊ तसं तसं तेल कमी होतं आणि ज्यावेळेस पूर्णपणे कच्चा वास किंवा कच्चेपणा याचा जाईल तेव्हा परत याला तेल सुटायला लागतं. आपण आता तेल सुटेपर्यंत हे परतून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता तेल छान सुटलेलं आहे, वाटण छान परतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालायचे आहे. यामध्ये घालायचा आहे अर्धा छोटा चमचा हळद, दीड चमचा इथे कांदा लसूण मसाला, एक चमचा इथे काश्मीरी लाल तिखट. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण भेंडी परतताना मीठ घातलेलं नाही, तुम्ही भेंडी परतताना मीठ घाला, जरूर घाला. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. खूप छान अशी ही भाजी तयार होते. आता शाळा चालू झालेली आहे आणि मुलांच्या डब्यासाठी तर ही भाजी खूप छान आहे. मुले अगदी आवडीने खातील. नेहमी नेहमी आपण फक्त कापून सुकी हिरवी मिरचीची भाजी करतो, त्यापेक्षा ही वेगळी भाजी आहे, वेगळ्या चवीची आहे. तर या पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर बघा तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कोरडे मसालेसुद्धा आपले छान परतून झालेले आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक चमचा दुधावरची साय. अतिशय सुंदर अशी चव लागते, एकदा तुम्ही नक्की करून बघा. तुमच्याकडे साय नसेल तर अमूल क्रीम वापरा, पण प्रत्येकाच्या घरामध्ये साय असतेच, त्यामुळे तुम्ही साय ही जरूर टाका. तर बघा आता ही सर्व साय आपण मिक्स करून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं परतलेलं आहे आणि तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे मिक्सरच्या भांड्याला चिकटलेलं वाटण आहे त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपण यामध्ये घालून घेणार आहे आणि त्यानंतर परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे पटकन अशी उकळी येईल. आता यावरती आपण तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे.
तर चार मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं आपलं तेल सुटलेलं आहे आणि छान असं हे वाटणसुद्धा परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे आपण परतलेली भेंडी. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि ही भेंडी सर्व यामध्ये घालून घ्यायची आहे आणि सर्व एकदा मिक्स करून घ्यायची. परत आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे, कारण आधी आपण ही भेंडी परतून घेतलेली आहे आणि ही भेंडी कोवळी आहे, त्यासाठी शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. बघा सर्व भेंडी आपण ही मिक्स करून घेतलेली आहे आणि तीन ते चार मिनिटासाठी आपण यावर झाकण ठेवू. बघा अशा पद्धतीने गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. तर चार मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि आपण जी साय टाकली ती साईमुळे खूप छान असा कलर आलेला आहे आणि साईला तूप सुटतं हे तर तुम्हाला माहितीच आहे. मस्त असा कलर आलेला आहे आणि भेंडी छान अशी शिजलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यावर आपण अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर अशा सोप्या पद्धतीची तुम्ही भेंडीची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागते. थोडक्यात आहे आणि थोडक्यात साहित्यामध्ये आहे. तर अशा पद्धतीची सोप्या पद्धतीची आणि पटकन होणारी भेंडी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं ब बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.